Budget 2026 जवळ येत आहे आणि सगळ्यांची नजर आहे LTCG टॅक्सवर. मग नक्की काय होणार? चला पाहूया.
सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की LTCG tax कमी होणार की मग कर सवलत मर्यादा वाढणार?
तज्ज्ञांच्या मते टॅक्स रेट कमी होण्याऐवजी कर सवलत मर्यादा वाढण्याचीच शक्यता जास्त आहे.
पण मग दर कपात का नाही? याचं उत्तर सरकारच्या आकडेवारीमध्ये दडलंय. हे बघा, तब्बल 90% LTCG हा 50 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या गटाकडून येतो.
आता हा आकडा बघा, फक्त 191.
हो, फक्त 191 लोक ज्यांनी 5 कोटींहून अधिक LTCG जाहीर केलाय.
आणि त्यांचा एकूण टॅक्समधला वाटा किती असेल? तब्बल 44%.
म्हणजे विचार करा, या मूठभर लोकांनीच एकूण LTCG टॅक्सपैकी 44% टॅक्स भरला.
मग खरा फायदा कोणाला? टॅक्स रेट कमी केला तर फायदा श्रीमंतांना, पण लिमिट वाढवली तर लहान गुंतवणूकदारांना.
हेच तर प्रोग्रेसिव्ह टॅक्सेशनचं धोरण आहे, जे लहान गुंतवणूकदारांना अधिक मदत करतं.
चला तर मग आताचे टॅक्सचे नियम काय आहेत ते पटकन समजून घेऊया. लिस्टेड शेअर्समध्ये एका वर्षापेक्षा जास्त होल्डिंगवर 1 लाखाच्या वरच्या नफ्यावर 10% LTCG लागतो.
आणि हो, डेट फंड्स आणि SIP सारख्या गुंतवणुकींसाठी नियम पूर्णपणे वेगळे आहेत, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे योग्य नियोजन, लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आणि SIP चालू ठेवण्यातच शहाणपणा आहे.
तर मग खरा प्रश्न हा आहे, गुंतवणूक योजना या संभाव्य बदलांसाठी तयार आहे का?